श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
चिमूची पट्टी, चिमूची पट्टी केली आहे. <laughs> बघते जखम कुठे आणि पट्टी कुठे. काय हो ती खाली गेली, घाबरली ती.
ओके.
चिमू
काय सांगतो भेटून
आलं दादावरती पुन्हा एकदा प्रेम.
हा.
मागे एका व्हिडिओमध्ये दाखवलं होतं आणि आता आज पुन्हा. बघ बघ तिच्या डोळ्यामध्ये बघा, डोळे. ए, चढू तिला, सोड सोड, ती चढ चढते बघ, ए चढते बघ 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 बघ.
चढती चढती.
अंशू घे रे तिला, घे रे घे रे घे. तिला कोण आहे माया करणार आपल्याशिवाय? तिची मम्मी नाही, पप्पा नाही, कोण नाही, आपणच मम्मी पप्पा.
येते.
तिच्या डोक् डोक्याला मार लागलाय, आता जरा बरा होतोय.
का आला?
तिच्याच कर्तृत्वामुळे झालेलं आहे. सोफ्याचं कडी, सोफ्याचं टोक लागला आता तिला चुकून, तिनेच घेतलं, धावत पळत गेली, मग लागलं बायाला.
फिरव.
बघा आता अशी मांजर कुठे असते का? आता का फॅनवर जायचं तुला?
काय
बाबा बाबा बाबा, प्रेम प्रेम अंशू.
येडी आली का काय?
येतं ते, अगं बघ अंशू, ती बघ, ती दिवाणी झाली, दिवाणी.
अरे
ए सगळा चोळून काढते ग बाई अंशू.
इधर.
ए थांब अंशू, एक मिनिट थांब अंशू, इकडे बघ अंशू, एक मिनिट अंशू, एक मिनिट बघ. चिमू थांब रे अंशू, एक मिनिट.
आय ग.
चिमा अगो बाई अंशू, आज जर तिला दुसरंच रूप दिसतं रे.
ए बाबा, ए बाबा, पडशील.
हे ती बघ
स्वतः पडेल आणि मला पडेल.
बघ बघ बघ, डोंगर तो तोंडाजवळ
पडली मग ती कशी आहे?
बघ ना. अरे असं कुठं असतं का?
ते पडून घेतलं त्यांनी.
थांब एक मिनिट थांब जरा, एक मिनिट थांब, एक मिनिट. चिमा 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 चिमा, इकडे बघ, इकडे बघ. ए आज पुन्हा एकदा आमची <laughs> नाटके सुरू झाली. तुम्ही अशी मांजर कुठे बघितली असेल का हो? मला कमेंट्समध्ये सांगा. बघा ती. आणि हे हे जे प्रेम ती करते ना म्हणजे दादावरती, हे फक्त ती दादावरच करते, आमच्याकडे नाही येत असं काय करायला ती. चिमा बघा किती डोक्याला मार लागलाय ग माझ्या चिमूच्या. पण आता तिला बरं वाटतंय, आता सुकली जखम. आणि बया आमची काय लावूनही देत नाही, आम्ही काहीही औषध लावलं सगळं ती काढून टाकते पायाने, त्यापेक्षा त्यामुळे आप आम्ही जास्त काय करू शकत नाही.
चल.
पण ती बरी आहे, ओके. ती जखम दिसते मोठी, पण ती सुकली आहे. बघ आता परत ती चढणार आहे. थांब रे अंशू, अंशू थांब, अंशू तिला हाक मार,
काय
अंशू तिला फक्त हाक मार.
चिमे, ये ये.
ये लय झाली ती.
बघ बघ चढते बघ कशी. अगं
ए माझी पॅन्ट.
ए आम्हाला डिझाईन नाही पाहिजे पॅन्टीला बाळा.
तर बघ तर.
बस झाला दादा, धक दमलाय दादा. बघते बघ कशी ती हाक मारते बघ. माझ्याकडे ये, माझ्याकडे ये, ये ये ये. माझ्याकडे नाही, दादाच दादाच हवाय. ये चिमू. अंशू तिला हाक मार, अंशू हाक मार, हाक मार.
ना येते.
ये बोल, ये बोल, ई.
तिला काय
<laughs> बोल ना, बोल ना, बोल ना.
काय आला प्रेम आला तुला?
ती आता तुला सोडणार नाही, थोड्या वेळ तुझं तिचं सुरूच राहणार आहे, नाही सोडणार ती. खाऊन पिऊन झाल्या मस्त कॅट फूड, आता नाही सोडणार ती.
त्याला शांत बसला.
आ, नाही आता तिचं ते वेगळंच रूप आहे तिचं.
काय आलं?
बोलू तिला, बोलू ती लगेच उडी मारून येईल बघ.
ये ते ये चिन्मू.
<laughs>
ती बोलते मी नाही, तू तू घे मला.
मुझे तुम्हारे पाव में रहने दो अशी बोलते ती. तिला असं झालं मी काय करू आणि काय नको. तिला तर उभा राहूनच पाहिजे, तिला बसून नकोय. बघ कोण ग चिमा, माझ्याकडे नाही ना ती, तिकडंच फिरेल बघा, तिकडंच फिरणार ती. तिला फटके देत जाते बघ ती ना, ती तिची जखम तिने स्वतःच्या हाताने, असं ते म्हणतात नाही का, खाजून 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 जास्त करून ठेवली त्या बाईनी.
ए खेळू नको.
केवढीशी जखम होती आणि तिने केवढी करून ठेवली ती. तिला घेता येत नाही त्याच्यामुळे आम्हाला, का तर तिला बिचारायला त्रास होईल म्हणून. आज आला आहे पुन्हा एकदा प्रेम.
चला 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 बस.
जा तुझं तू करून घे जा. तिचं काय, तिचं चालूच राहील. ती आज मूडमध्ये चालली आहे, आज प्रेमाच्या मूडमध्ये आहे. नाही तेव्हा आम्हाला कोणा विचारत पण नाही ती. तिला दुःख दुखत खुपत असेल ना तिला, म्हणून म्हणून तिला थोडंसं असं वाटतं ना आपलं माणूस असावं.
दोन दिवस वरती झोपली होती.
हा माझी बाबू चिमा, हा माझी सोनी, हा माझी सोना, अगं माझं रानू, बघ बघ बघ, अगं बाई अगं बाई,
ती बोलते मला हात धरून.
जखम दिसते ग, जखम जखम. तिला माने तिचा फोटो पण घेऊ देत नाही ती, लय शहाणी आहे ती. बघ बघ कशी बघते बघ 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 बघ, तुझं लक्ष बघ. अशी नको चोळू तिला, चोळू नको.
सुकले सुकले. ए गाणी.
चला बस झाला, चला आम्ही पण आज स्वयंपाक करायचंय मला आता. ए ते बघ सीमा, हे अशी खाजवते बघा, हे बघा, हे बघा, आता खाजवेल ना मग रक्त येईल.
ए.
सीमा सीमा, जखम सुकते पण हिच्यामुळे सुकून देत नाही असं. बाकी काय त्यांना समजत नाही का आपल्याला दुखतंय.